आरमार खरोखर छत्रपती उभे आहेत आणि बोट म्हणजे बोट चालवण्याचा आदेश देतोय असं वाटतंय. सुंदर. आणि इकडे यांनी आरमाराची माहिती दिली, त्यांनी सुद्धा मस्त माहिती सांगितली. अशा प्रकारे बोटी होते त्यावेळी छत्रपतींच्या. आणि आपल्या Sindhudurg आणि विजयदुर्ग किल्ल्यावरती लवकरच अशा प्रतिकृती बघायला भेटतील तुम्हाला किल्ल्याच्या आजूबाजूला, कारण आपले आमदार, इथले स्थानिक आमदार, त्यांचा मानस आहे की अशाच प्रकारची बोटी बनवायची आणि किल्ल्याच्या आजूबाजूला त्या पार्क करून ठेवायच्या, म्हणजे आजूबाजूला असतील ते Sindhudurg आणि विजयदुर्ग, जेणेकरून पर्यटकांना, भाविकांना, सगळ्यांना बघायला भेटेल ते. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे दोन मावळे उभे आहेत आणि ही मकर बनले, मस्त शिडाची होडी बनली. नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. गावाकडे सध्या सत्यनारायणच्या महापूजनचा कार्यक्रम चालू आहे आणि आज मी तुम्हाला असं एक मंडळ दाखवणार आहे ज्या मंडळाने गेले कित्येक वर्ष सुंदर असं मकर बनवतात ते, म्हणजे सत्यनारायणाची महापूजा हे त्यांचं अप्रतिम असं मकर असतं आणि हे मकर बघण्यासाठी खूप लांबून लांबून लोक येतात आणि त्यांनी एक अट्रॅक्शन तयार केलं, म्हणजे आकर्षण तयार केलं त्यांच्या कार्यक्रमाचं, कारण दरवर्षी ते सुंदर सुंदर मकर बनवतात आणि हे अप्रतिम असं मकर बघायला आपण आता चाललो आहे कासार्डे येथील उत्तर गावठण या ठिकाणी आणि त्या ठिकाणी सत्यनारायण महापूजेचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये आपण हे मकर जाऊन बघणार आहोत. आणि यावर्षी त्यांनी कुठचं मकर बनवलं ते बघूया, कारण दरवर्षी त्यांची वेगवेगळी कॉन्सेप्ट असते, म्हणजे वेगवेगळ्या संकल्पनेवरती ते मकर बनवतात आणि दरवर्षी त्यांची म्हणजे सध्याच्या घडामोडी आहेत त्याच्यावरती त्यांचं मकर असतं. तर यावर्षी त्यांनी कुठचं मकर बनवलं ते बघायला आपण चाललो आहे उत्तर गावठणला. तर त्या ठिकाणी जाऊन आपण या मकराबद्दल आणि संपूर्ण पूजेच्या कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती घेऊया.
डेकोरेटर्स. AR decorators यांच्या माध्यमातून अविरत सेवा, सुंदर असं मंडप, साऊंड सिस्टीम. चला, वाडीतील सर्व ज्येष्ठ मंडळींना देखील विनंती आहे, आपण हे उपस्थित. दिगंबर पाताडे यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतो. राजेंद्र सावंत, AR decorators.
आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा अप्रतिम असं डेकोरेशन आहे. इकडे सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे.
तसेच खंडवाडीमधून सामाजिक कार्यकर्ते रवींद्र पाताडे, तसेच त्यांच्यासोबत निवृत्त माजी सैनिक
आणि आतापर्यंतच्या प्रत्येक पूजेला त्यांनी काय काय साकारलं हे सगळं या ठिकाणी 2016ला अशा प्रकारे मकर होतं.
दादा पाताडे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आम्ही त्यांचंही आमच्या मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहोत.
या बाजूने बघूया आपण, हे 2016ला अशा प्रकारे मकर होतं, हे 2017चं मकर, हे 2018, दरवर्षी त्यांचं आकर्षण. इकडे 2019
तसेच बाळू
त्यावेळी रेल्वे बनवली
आडिवरेकर यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
सुंदर.
बाळू आडिवरेकर आपलाही आम्ही आमच्या मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहोत.
हे 2019 सुद्धा होतं बघतोय. आणि 2020ला या ठिकाणी किल्ला बनवला होता
सत्यनारायणाची महापूजा आणि सत्यनारायणाच्या महापूजेच्या निमित्ताने 20-20 डबल बारी भजनाचा जंगी सामना बरोबर 10 वाजता चालू होईल.
2020. आणि त्याच्यानंतर 2021
प्रसिद्ध भजनी बुवा विनोद चव्हाण आणि त्यांच्या विरोधामध्ये प्रसिद्ध भजनी बुवा संदीप लोके असा आमने सामने 20-20 डबल बारीचा जंगी सामना प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.
इकडे विमान बनवलं होतं त्यांनी 2021ला. 2022ला त्यांनी बस बनवली होती ST.
बरोबर 10 वाजता सामन्याला सुरुवात होईल.
त्यावेळी STचे संप चालू होते कोरोना काळात, त्याच्यावर त्यांनी बनवलं होतं.
जंगी सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सगळी आपली कामं लवकरात लवकर पूर्ण करून 9:45 वाजता आपापली जागा निश्चित करा आणि 10 वाजता 20-20 आमने सामने डबल बारीच्या जंगी सामन्याचा आपण सर्वांनी आनंद घ्या.
2023ला हे ब्रिज बनवलं होतं डायरेक्ट. अशा प्रकारे दरवर्षी त्यांची पूजा आकर्षक असते आणि यावर्षी सुद्धा आकर्षक असं मकर बनवले बघूया. आणि बनवले बोट
भजनाला सुरुवात होते. वाडीमधील सर्वांना विनंती आहे भजनाला
छत्रपती शिवाजी महाराजांचं आरमार.
हॅलो हॅलो भजनाला 5 मिनिटांमध्ये सुरुवात करणार आहोत.
तर आता सुंदर असं डेकोरेशन आहे आणि मंडळाचे कार्यकर्ते आहेत. तर आपण अमोल जमदाडे यांच्याकडून आधी पहिल्यांदा समजून घेऊया काय त्यांचं आहे आणि कोणी बनवलं ते पण सांगा. नमस्कार.
नमस्कार, आपण कासार्डे उत्तर गावठणमध्ये आहोत आणि कासार्डे उत्तर गावठणमध्ये सालाबादप्रमाणे सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली आहे.
हां, ओके. ओके.
तर आम्ही एकंदरीत सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त आमच्याकडे 7 मांड असतात आणि वेगवेगळी कल्पना आमच्या सर्व मुंबईचे कलाकार असतील किंवा गावचे कलाकार असतील यांच्या सुपीक डोक्यामधून वेगवेगळी कल्पना सातत्याने येत असते.
हां हां.
म्हणजे प्रत्येक वर्षी आम्ही काहीतरी वेगवेगळी मकरं या ठिकाणी बनवलेली आहोत आणि काहीतरी एक चांगला संदेश लोकांना देण्याचा सातत्याने प्रयत्न करतोय.
बरोबर.
तर यावर्षी आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी जे समुद्रमार्गे येणारे जे धोके होते ते टाळण्यासाठी जे आरमाराची तटबंदी बांधली होती आणि युद्धनौका बनवल्या होत्या त्याचा आपण एक सुंदर असं डेकोरेशन आपण बनवलेलं आहे आणि ही प्रतिकृती आपल्यासमोर बनवली आहे.
बरोबर. हां, देखाव केला. हां,
ते आमचे कलाकार आमच्या वाडीमधीलच राहणारे, सध्या ते मुंबईमध्ये वास्तव्यास आहेत नोकरीनिमित्त, सहदेव सावंत यांनी ही सुंदर अशी आणि त्यांचे
ती हां हां हां. नमस्कार.
नमस्कार.
सहकारी.
हां, आता तुमची काय कॉन्सेप्ट आहे मला तुमच्या भाषेत सांगा जरा, म्हणजे कशा प्रकारे.
छत्रपती महाराजांनी जेव्हा समुद्रकिनाऱ्यापासून संरक्षण करण्यासाठी मोठं आरमार तयार केलं होतं, तेच आरमार आज नेहमी पण त्यांचीच ती प्रतिक हे म्हणजे चालवत आहेत.
हां, बरोबर. हां,
आणि एवढं त्यावेळेचं ते डोकं त्यांनी त्यांचं होतं ते.
बरोबर. मग दूरदृष्टी होती तेवढी त्यांची.
हा, दूरदृष्टी होती.
बरोबर. कारण शत्रू आला तर समुद्र मार्गे गेले त्यांना माहिती होतं.
हां,
आणि दोन्ही आपल्या आरमाराची राजधानी आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, विजयदुर्ग आणि Sindhudurg.
म्हणजे आपल्या जिल्ह्यात. हो
बरोबर. ही तुमची यावर्षीची कॉन्सेप्ट आहे.
हो हो
आणि गेल्या वर्षी जे बनवलं होतं की त्याच्या अगोदर तुम्ही जे बनवलं होतं ते तुमचीच होती की अजून कोणाची होती?
हो हो माझी हो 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 कॉन्सेप्ट असते.
म्हणजे दरवर्षी तुमचीच कॉन्सेप्ट असते ना? तर हे या मंडळातले कलाकार आहेत जे दरवर्षी ठरवतात की कुठचं बनणार. तर यावर्षी सुद्धा त्यांनी ठरवलं आहे छत्रपतींचा आरमार म्हणून.
यावर्षीसुद्धा काय झालं, आपले जे पालकमंत्री नितेश राणे आहेत यांच्याकडे मत्स्य आणि बंदर विभाग दिल्यामुळं त्यांनी विजयदुर्गाच्या बंदरामध्ये अशा प्रकारची जहाज तैनात करण्याचा त्यांचा संकल्प आहे आणि त्यांची ती संकल्पना घेऊन या वर्षीचं मकर डेकोरेट करण्याचं मंडळानं ठरवलं.
हां हां, बरोबर. हां बरोबर, तिथे ते लावणार आहेत, बरोबर. हां बरोबर, म्हणजे विजयदुर्ग किल्ल्यावरती आणि सिंधुदुर्गावरती प्रतिकृती बनवणार, तर त्या तुम्ही त्याचीच कॉन्सेप्ट घेतली. छान उपक्रम आहे. म्हणजे आपले आमदार साहेब आणि इथले मंत्री महोदय आहेत त्यांची सुद्धा ही संकल्पना आहे आणि या मंडळाने त्या संकल्पनेला प्रत्यक्ष आकार दिला आहे, म्हणजे सत्यनारायणच्या मकरातून. सुंदर. आणि दरवर्षी तुमचे नवीन नवीन उपक्रम चालू असतात, त्यामुळे सुंदर उपक्रम आहेत. म्हणजे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा या मंडळाने सुंदर असा देखावा तयार केला आहे आणि खरोखर हे आकर्षण तयार केलं तुम्ही की दरवर्षी मी नक्की बघायला येतो की तुमचं मकर कसं बनलं आणि यावर्षी सुद्धा सुंदर मकर बनवलंय. ते सगळे मंडळाचे कार्यकर्ते आहेत आणि आज रात्री डबल बारीचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी. तर अशी सालाबादप्रमाणे यावर्षी 2025ची पूजा बघतोय आपण. धन्यवाद. स्वराज्याचा आरमार, खरोखर छत्रपती उभे आहेत आणि बोट म्हणजे बोट चालवण्याचा आदेश देतोय असं वाटतंय. सुंदर. आणि इकडे यांनी आरमाराची माहिती दिली, त्यांनी सुद्धा मस्त माहिती सांगितली. अशा प्रकारे बोटी होते त्यावेळी छत्रपतींच्या. आणि आपल्या Sindhudurg आणि विजयदुर्ग किल्ल्यावरती लवकरच अशा प्रतिकृती बघायला भेटतील तुम्हाला किल्ल्याच्या आजूबाजूला, कारण आपले आमदार, इथले स्थानिक आमदार, त्यांचा मानस आहे की अशाच प्रकारची बोटी बनवायची आणि किल्ल्याच्या आजूबाजूला त्या पार्क करून ठेवायच्या, म्हणजे आजूबाजूला असतील ते Sindhudurg आणि विजयदुर्ग, जेणेकरून पर्यटकांना, भाविकांना, सगळ्यांना बघायला भेटेल ते. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे दोन मावळे उभे आहेत आणि ही मकर बनले, मस्त शिडाची होडी बनली. हे बघा. छत्रपतींची बोट कशी होती, म्हणजे आरमाराची जहाज कसं होते त्याची प्रतिकृती आहे. इकडे छत्रपती आहेत आणि 2 दिवस लागले सर्व बनवायला, कारण त्यांनी सगळे गोष्टी बनवायला आणि इकडे मकर बनवलं. 2 दिवसानंतर हे मकर प्रत्यक्ष झाले. हा, ही बोट बघा, जवळपास 30 फुटाची बोट आहे, मोठी, सुंदर अप्रतिम असं मकर आहे. आता इथे भजन सुद्धा चालू होते, अनेक कार्यक्रम आहेत आज आणि सुंदर अप्रतिम मकर. खरोखर असं वाटतं की बोट पाण्यामध्ये तरंगते की काय. एका कॅमेऱ्याच्या फ्रेममध्ये सुद्धा येत नाही एवढी मोठी बोट आहे इकडे, एवढी मोठी बोट आहे अशी. अशा प्रकारे इकडे पूजा बांधली, 1 2, एक तिसरी पूजा, 4 5 6 आणि 7, असे 7 पूजांचे मकर आहे एका बोटीमध्ये. इकडे सुद्धा मावळे आहेत उभे, अप्रतिम. आणि इथे श्रीदेव गवळदेव.
चला भाई, भजन चालू करतोय.
तर अशा प्रकारे सुंदरशी बोट बनली. हे बघा, अप्रतिम अशी छत्रपतींच्या आरमाराची बोट बनवली बघा. 30 फुटाची बोट आणि त्याच्यामध्ये 7 सत्यनारायणाचे महापूजा आहेत. एका फ्रेम मध्ये सुद्धा येत नाही एवढी मोठी बोट बनली. आणि बोटीवरती सगळ्यांच्या पुढे विराजमान आहेत ते छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे. या वर्षीचं खास आकर्षण आहे. दरवर्षी ते सुंदर सुंदर बनवतात अप्रतिम अशा व्यवस्था.
हॅलो.
आणि दरवर्षी ते नवीन कॉन्सेप्ट घेतात. यावर्षी तुम्ही म्हणजे आपले मंत्री बोलले म्हणून तुम्ही ही कॉन्सेप्ट घेतली की आपल्या म्हणजे Sindhudurg विजयदुर्ग किल्ल्याच्या बाजूला हा आरमार असं तयार होणार आहे.
हो हो.
आणि तिकडे आता भजन चालू होते मस्त, त्यामुळे भजनाचा पण आनंद घेऊया.
सर्व सिद्धीचा तू दाता, नाना विघ्ने निवारिता, नाना.
म्हणजे त्यांची ऑफिशियल 24 फुटी बोट आहे.
त्याचे लंबोदर तुका.
होची गणाचा, होची गणाचा गणपती. पुंडलिक वरदा देवा तुझो. वाणी सौटी देवा तुझो. श्री सत्यनारायण
आणि इकडे सद्गुरु कृपा मंचुरियन चालू झाले. यावा खाव केव्हा गरम गरम मंचुरियन. आणि इकडे खाजा बिजा खाजे सोय आहे तुमची, म्हणजे दुकाना पण आहे तिकडे. आता रात्री डबल बारी असतली, त्याच्यामुळे सगळेजण अशा प्रकारे यावर्षी सुद्धा अप्रतिम असं डेकोरेशन केलंय आणि सुंदर वातावरण आहे. इकडे आईस्क्रीम वाले.